काय मामा आराम
काय
इथे गेलो
मी खानावळा गेलो.
खानावळा आणि याम्मा भारी आहे की, याम्मा भारी आहे तुमची.
हा हे आम्हा भारी आहे.
होय
काय
काय ते
थांबून गाडी पुढे
चला काय
मनोहरच्या पूर्वीची सोडचिठ्ठी झाली म्हणे.
होय
कसं काय ते?
ते पोरग काय की बरोबर नव्हतं म्हणलं तर तिकडे मारा मारामारी करी दारू पे असं.
हम्म. आणि गुंडगिरीच पोरगं होतं ते. त्या दिवशी मी लग्ना लग्नात गेलो नाही, त्या दिवशीच ओळखलो मी.
हां हां ह्याने सावकारी बघून देताला नव्हतं त्यासनं.
ते सावकारी बघूनच दिला आणि त्यानं तोच उजवर झाला त्याचा.
हां दिल्या ना.
तो ते सावकार बघून दिला आणि तोच उजवर झाला त्याचा.
हां हां देत देत हां आणि तिनं काय तर म्हटली नाही असणार, पोरगी तर बी बरोबर पाहिजे नाही.
मग त्याच दिवशी डाऊट आला, हे का लास्टपर्यंत टिका नाही म्हणून. हम्म. होय,
तिनं काय तर म्हटली नाही असणार त्यांना म्हणून त्यास कसं हे ऊस नाही हे केलं ना त्यांना सोडून टाकलं.
सोडून टाकलं, सोडून चिठ्ठी त्याचा. त्यानं दुसऱ्या बरोबर लफडं असतो त्याचं पोराचं.
हां त्या पोराचं. हां नाही लई घाण केल्यानं त्यांना सावकार की बघताल ना त्यांना.
पहिल्यापासून पोराचं लफडं होतं. त्यांना सावकारकी बघतलीच नव्हती बाबा.
हां
सगळं जुळवून नेल्यावर ते सगळं करचाल होतं, ते करू पाहिजे होतं ते.
हां करूच पाहिजे होतं ते.
उगेच उडगं नागडी घोडून म्हणून करचाल नाही ते.
नाही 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 बरोबर होऊ नाही ते.
पुढे देव जाऊ पाहिजे बाळवी मग का एवढे दिवस गप असे ते लोक जरा माल का परवा जो कळलं माल सोडचिठ्ठी झाली म्हणून.
हां हां बाळवी. होय होय. हां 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 हां
मग त्याच्या पायात विचारलो मी, तू खरं आहे का म्हणून.
हां नाही खरं आहे म्हणे ते. मा मान बी सांगून होतं आणि अजून बी इकडे काय बी सांगेन शेत.
तरी भेटला की ह्याच्या लागी तुमच्या म्हाळाच्या लागी.
हां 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 नाही नाही मीटिंग तेवढं घुलोय हाय होणार आहे असं म्हणून सांगे आत्ता आत्ता सांगोलाय.
त्या दिवशी दोघं वांगडा गेलो. त्या दिवशी काय म्हणून नाही मग मला माया वांगडाच गेलो, चहा पिलो आणि ते रेल्वे जाऊन तुम्हाला नाग्याकडे मग त्या पोरीची गाडी नेल्यानी मग तिथे थांबलो, चहा पिलो पिलो दोघे नाक्यावर.
हां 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 हां
त्यानं बी चहा थोडी पिला, काय खाती का म्हटलं नको मुला.
हां
मला खरं काय काय बोलू नाही बा मग.
हां हां नाही हां होय नाही तुमच्याने ते गेलो बघा घरप्रवेशास त्यांना त्यांनीच म्हटलं आणि पाहुण्याने पोरगं बरोबर नाही किंवा ते म्हणलं ते असं माहीत होतं काय की ते पहिलाच.
आणि तो परवा परवाच ऐकलो आणि असं असं झालं म्हणून. हम्म, हम्म. पहिला माहीत होतं त्यांना, आणि एकटा बी माहीत होतं तिथल्याच मा उचगावच्या माणसाचं अनेकदा माहीत होतं.
हां हां माहीत होतं खरं बी दिला ना त्याने.
त्यांनी आणि दिल्याने म्हणजे आपल्या ह्याच्यावर काय तर हे होईल म्हणून.
हां हां ते ते मोठ्या घरचे ऐकतील ते ऐक <laughs> ऐकणार ऐकणार ते.
खरं ती मोठ्या घरची लोकं ऐकतील ते गुंडगिरी का त्यांची. आणि महाराष्ट्रात सांगतो तू एवढं नालायक आहे महाराष्ट्र, असं आता एकवीस तोळे सोनं घालून मी त्या सोन्यात मारल्याने त्याने पोरात ऑपरेटर येऊन गेला आणि पोलीस म्हणून मारून टाकून टाकल्याने मध्ये.
हां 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 नाही बरोबर नाही ते महाराष्ट्र उपयोग नाही ते माणसाबरोबर ना.
बरोबर ना? चल चल चल, मी फोन लावतो आज संध्याकाळी. तर मी आता तर झालं सव्वीस वर्ष वापरलो
किती वर्ष झाली गाडी कोणी? आय्या या सव्वीस वर्ष मग पाचशे पाशिंग होले आणि हां पाशिंग म्हण नाही वट असंच वापरतला कुठे तर आदाळी तर डेंजर आहे नाही खरं.
मी. खाईलं कोण निवडलं पाशिंग असली पाशिंग म्हणणार तर खानाबाळानं नेसायला घरात अंतर खाई कोण आलेलं आहे. मी या काय सावकार जातो सावकार जातो हे का घराबरोबर नाही.
हां हां इथल्या इथे वापरते सात.
एक एक दिन हलो कोल्हापुरात कुणी कुणी अडवू नये, कुणीच अडवू नाही, खाल्यानं हात करून नाही बोलले.
हां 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 तुम होय तुम तुमचं ते टोपी व्हाईट शर्ट बघूनच सोडतात.
डायरेक्ट कोल्हापुरात पोरीच्या घरात गेलो. अजिबात बी करणार बेळगाव बी करणार.
<laughs> हां
अगदी भर साडे अकरा वाजता गेलो, खाल्यान हात करून नाही.
हां हां
गोकाकात गेलो, विजापुरात गेलो गाडी घेऊन, खाल्यान खाल्यान हात करून.
हां या आम्हाला लई महागाई येतं गाडी.
ते आता पोर का मुला ही जुवा त्या गाडीने दुसरी गोवा
हां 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 खरं ही शेतात ते वापरूच होते की.
वापते वापरून गोष्टी शेताची.
हां ही गावी ना तसल्या गाड्या आता.
त्यांना गाडी आहे खरं ही, आणि पेट्रोल त्याच्यापेक्षा लई कमी खाते.
हां लई कमी खाते. <laughs>
त्याच्या शंकरच्या गाडीत पाचशे रुपये जाऊन नाही, मी पाचशे रुपये जाऊन घरा चाललो त्या गाडीवरून.
हां खरं असेल ते. हां नाही गाडी भारी एक नंबर.
गाडी भारी आहे रनिंग ह्याला बी गाडी आवरेजला बी भारी हाय तसा आहे.
हां आवाज बिवाज अजून हाय तसा आहे पहिला पहिलापासनं.
हा हा हा
चला.
चला.